नमस्कार, मी सविता पाटील. आणि बघा, माझ्या पाठीमागे गहू तांदूळचे पापड केले होते मी. खूप छान झालेले आहेत, मस्त एकच नंबर झालेले आहेत. आणि आता संध्याकाळचे वाजलेले आहेत, पाच वाजलेले आहेत. तर खूप थंडी वाजते आज आणि आज थोडंसं वातावरण पण वेगळंच आहे, एकदम थंड थंड वातावरण आहे आज. तर मी आता तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर बघा, मी इकडे ज्वारी टाकलेली होती सकाळी उन्हामध्ये, खूप छान कडक झालेली आहे मस्त. आता ज्वारीची पापडांची ऑर्डर आलेली होती, मग आज ज्वारी टाकलेली आहे मी. ज्वारी छान झालेली आहे. आणि बघा, इकडे मी पापड केलेले होते सकाळी, गहू तांदूळचे पापड केलेले होते. तर पापड पण छान कडक झालेले आहेत मस्त, एकच नंबर पापड झालेले आहेत. बघू शकता तुम्ही गहू तांदूळचा पापड. तर ह्या पापडची सुद्धा ऑर्डर होती मला, तर मी आज बनवले आणि ऊन पण कडक होतं, पटकन असे सुकले गेलेले आहेत मस्त. बघू शकता तुम्ही, एकच नंबर पापड झालेला आहे. तर आता संध्याकाळचे जा पाच साडेपाच वाजलेले आहेत. तर मी इकडे बघा मोठे मोठे टप आणले होते पापड भरण्यासाठी, कारण आता संध्याकाळ झालेली आहे आणि पापड भरायचे आहेत, कारण रात्री धुवारी भरपूर असते आमच्याकडे. त्याच्यामुळे आता सगळे पापड आता जमा करून घेणार आहे मी. तर आवाज तुम्हाला येत असेल किती कडक झालेले आहेत, एकच नंबर पापड तयार झालेले आहेत मस्त. आपल्याकडे ग गहू तांदूळचे, ज्वारीचे, तांदळाचे, नागलीचे असे सर्व वाळवण्याचे जे पदार्थ असतात, तर ते खिशी तयार करून पापड मी बनवते. तर ते सगळे प्रकारचे पापड तुम्हाला भेटतील. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.